तर नमस्कार मंडळी, हे आमचं गाव. गावाचं नाव तसं खुशालवाडी, पण गावाला सारखी पनवती लागलेली असती आणि आ वाचून एकामागे एक अडचणींनी या गावाला घेरलेलं असतं. म्हणून शेजारची गावं आमच्या गावाला नेहमी मुक्काम पोस्ट अडचणवाडी असंच म्हणतात. तर अशा या अडचणवाडीचा एक नमुना म्हणजे बिनपगारी आणि फुल अधिकारी नामदेव टांगमोडे उर्फ नाम्या. असा हा नाम्या बुद्धीच्या बाबतीत लय हुशार बरं का. याच्याकडं प्रत्येक अडचणीचा रामबाण उपाय असतो. गावात किती पण अडचणी येऊ दे, पण याच्याकडे उपाय मात्र जालिम असतो. हा, आणि हो, आमच्या नाम्याची प्रेयसी आहे बरं का, तिचं नाव गंगी. अर अर अर, ती तर लयच डेंजर आहे बाबा. बर, तर मंडळी, अशा नाम्याचा एक जिवलग मित्र सुखदेव हातमोडे उर्फ सुक्या पंक्चरवाला आणि कमीत भरती म्हणून झुल्या मानमोडे, आजा डोळफोडे, सरपंच हनुमंतराव जगजाळे, ढेरे अण्णा उर्फ ढेरपोटे, दगडूशेठ शिंगमोडे आणि त्याची एकुलती एक मुलगी प्रिया आणि बरंच काही. तर अशी ही मोडतोड करणारी मंडळी संपलेली नाहीत बरं का, पुढं एक एक नमुने तुम्हाला भेटतीलच. तर मंडळी, यातली पहिली पनवती म्हणजे पहिली अडचण तुमच्यासमोर सादर करीत आहोत. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, सज्ज व्हा हास्य दुनियेच्या उच्च शिखरावर जाण्यासाठी.
देवा, भलं मी नाम्यामुळे सरपंच झालो असलो तर ह्या गावचा सरपंच मी कायमस्वरूपी राहावा म्हणून मी आज तुझं दर्शन घ्यायला आलोया आणि पहिल्यांदाच ग्रामपंचायतमध्ये निघालोया. म्हणलं तुझा आशीर्वाद घेऊन जावा. नाम्याच तर आशीर्वाद माझ्या पाठीशी कायमचा आहे, पण तुझा पण कायमचा राहावा आणि ह्या गावचा सरपंच मी कायमस्वरूपी राहावा.
नाम्या, आता तुझ्यामुळे मी आज या गावचा सरपंच झालो, नाहीतर मला ह्या गावात कोण विचार देत तवा. पण आता नाम्या तुझ्यामुळे सरपंच झालो. सरपंच झाल्यामुळे आज गाव मला वाकून नमस्कार करतोय. हे सरपंचाची पावर नाम्या, की तू माझ्या पाठीमागं असाच राहा. आणि मी सरपंच झालो आज. अहो सरपंच झाल्यापासून माझा सत्कार एवढे चालले या ह्या गावात सत्कार, त्या गावात सत्कार, मला ग्रामपंचायतमध्ये याला टाइमच मिळेना. पण आज म्हणलं जाऊन कामं सांगून यावी, म्हणजे सत्कार कराय आपलं, मी मोकळा झालो. चला जाऊन थोडीशी कामं सांगून माणसं कामाला लावून ओके. चला आता सगळी लावली कामाला, आता आपण सत्कार घ्यायला मोकळं. सरपंच चला आता सत्कार घ्यायला मोकळं झाला तुम्ही, आता लावली ती कामाला.
लगा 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 सगळ्यांच्या नावाला पाणी. अरे सगळ्यांच्या नावाला पाणी, मग आमच्या नावाला काय झाले? ह्याचा सदान कदा जीव कसा गेलेला असतोय बरं. तिकडं पण पाणी आहे, इकडं पण पाणी आहे, ह्याला काय झाले? अरे ये की बाहेर. लगा ढेर आहे ना. ओ अण्णा, ओ अण्णा, अहो इकडे या.
काय झालंय सकाळ सकाळी बोंबलाय तुला?
सकाळ सकाळी काय काय ना काय तुम्हाला
हा
राव 2 महिने झालं ग्रामपंचायतीत तक्रार देऊन, अजून आमच्या नाच बघित नाही.
ए ते काय मला काय सांगायचं नाही आणि मी काय करणार पण नाही.
करणार नाही? अहो इथं सगळ्याच्या नावाला पाणी आहे, आमच्याच नावाला पाणी नाही.
हा माझं तुम्ही ऐकलं का? मी काय म्हणत होतो की माझ्या पाटला मतदान करा, ऐकलं त्या नाम्याचं आणि जगदाळ्या सरपंचाला मतदान केलं आणि माझी पार्टी तुम्ही पाडली. जावा तुम्ही सरपंच या दारात जाऊन बसलावा, मला काय सांगायचं नाही.
अण्णा असं कसं म्हणताय सांगायचं नाही? तुम्ही वार्डाचं पंच आहे म्हणल्यावर तुम्हाला सांगणं कर्तव्यच आहे आमचं.
अरे 5 वर्षाचा किती पण बोंबल, मला काय फरक पडत नाही.
आईला ह्याच्या ह्याला दाखवतोच, नाम्याला सांगतो.
अगं काय सांगू बायानो, साठलेल्या पाण्यानं कसले कसले रोगराई गावात पसरली. पंच सरपंचांची कामं नुसती भंगार चालली ती. काय बोलायचं आता?
नाहीतर काय सकमावशी, आत्ता इलेक्शन होऊन 4 महिने झाले तरी कामाचा पत्ता नाही. सरपंच बॉडी जी आहे काय नुसतं गावचा पुढाकार काय करत नाही ते गावात, फक्त मला मत द्या मत द्या मत द्या असं म्हणते ते. काय करायचं त्या मतदानाला आता पुढाऱ्यासनी?
नाहीतर काय बाई, मुर्दा बसवला त्या जगजाळ्याचा. नाम्या म्हणलं म्हणून आपण त्याला मतं दिली
दिली. अगं मावशे, माझ्या घरापुढं तरी पाण्याचा ढूस साठलाय. त्याला सांगायला गेलं तर बघतो करतो असं असं नुसतं म्हणते.
आणि त्या ते धेरपोटं बी बिनकामाचं खायला, कारण भईला भार ते बी त्यातलंच.
अगं काय सांगते सखे, वरच्या आळी काय विरोध पार्टीलाच मत करते या. तिथं दगड्याचा राज आहे म्हटल्यावर.
मुर्दा बसव त्या दगड्याचा नासक्यानं सगळं गाव नाशिवलं ग बाई. त्याला 2 नंबर धंद्याशिवाय कुठला धंदा सुचतो का कधी? जरा नाम्याची गाठ घेऊन त्याच्या कानावर घालते सगळं आता. तोच काहीतरी मार्ग काढायला यातनं.
अगं मावशे, आता तर म्हणतात की दारूची भट्टीच नदीवर काढली दगड्यानं.
काय सांगते, दारूची भट्टी आणि आपल्या गावात? काय सांगतेस आता ग काय करायचं
हो. आपल्या गावात नाम्यामुळे एक पण बेवडं नाही.
आता? काय सगळे दारूच प्यायला शिकते की ग बाई?
हो.
भट्टीच काढली म्हटल्यावर बेवडा नाही, पण आता ढिगभर बेवडं होते आली गावात.
मग होणार ना लोक एकमेकाच्या संगतीमुळे सगळी बाद होणार लोक.
काय काय करायचं ग बाई, मुर्दं बसवलं यांचं. तुला कुणी सांगितले त्यांनी दारूची भट्टी काढली ते?
अगं आपल्या गावच्या मुली जातात ना नदीवरती धुयाला, त्यांनी सांगितलं.
खरं काय?
हो.
त्याला जाळाकडं लिंबाच्या पाल्या त्याला जाते आता नाम्याकडं आणि सांगते त्याला, उद्या येतोय सकाळी. चला बाई, का माहिती आपल्याला. चला.
हॅलो हवालदार साहेब, इमानदार, अहो कुठं आहे तुम्ही? अहो हप्ता काढून ठेवलाय, येतो येतो म्हणताय येत नाही. अच्छा ठीक आहे, या संध्याकाळी, पण घरी नको, तिकडेच या नदीवर, भट्टीवर भट्टीवर. हा हा ठीक आहे, ठेवा. तो गाडी नदीवर घे.
काय रे, पैशाचं काय झालं? मस्ती आली काय? कधी देतो? किती दिवस झालं? तुला काय वाटतंय रे, गावाला जमामलो नाही, तुला जमामेन? अरे माझं पैसे बुडवायचं म्हणजे वाघाच्या तोंडातनं घास काढून घेतल्यासारखा आहे, ध्यानात ठेव. 8 दिवसात पैसे पोच झालं पाहिजेत, नाही दगडू शेठची गाठ आहे तुझी. आयला हे गाबडी कुठे? यशा, ए किशा, अरे कुठे गेलाय सा? आल्या का कोण आहे का नाही इथं?
काय दगडूशेठ, आलो, तुमचा माल जरा चांगला आहे, कडक आहे.
तात्या घ्या तुमचे तुम्हीच हातानं इमानदारीनं, आणि तिथं गल्ला आहे, त्या गल्ल्यात इमानदारीनं पैसे ठेवायचं.
दगडूशेठ, माल कडक आहे.
बर या परत. काय का असताना भवानी तरी झाली. यशान किशा कुठे गेली? हरामखोर यशा, अरे किशा आल्या का खापला का काय कुठं?
काय नाही, निवांत बसलोय. बर बर. हायला काय लागा, आमचं नामे कुठे गेले कोणास ठाव. आणि ते सुक्या गाबड्यान दुकान सुद्धा अजून उघडलं नाही, झोपले काय घरात कोणास ठाव. आणि ते जग जाय ती तर सरपंच झाल्यापासून भेटलं सुद्धा नाही, त्याला अभिनंदन सुद्धा केलं नाही लागा. काय लागा, हैला ते जग जाय काय
त्याला आता ग्रामपंचायतमधनं जाऊन आलोया. उद्या लोकांनी म्हणाय नको सरपंच ग्रामपंचायत दिसेना, म्हणून आपलं ग्रामपंचायतमधनं जाऊन येऊन आता गावात जरा फरफेकटा मारत फिरायचं.
लागा, बहुतेक तीच आहे.
एकदा सकाळचं ग्रामपंचायतनं जाऊन आलं मोकळं झालं की आपल्याला काय, हे जा सत्कार त्या सत्कार.
आईला जग जाय सरपंच सरपंच.
लागा ही कुठली पद्धत रे सरपंच, ही कुठली पद्धत भेटायची रे?
हम्म ओय जग जाय काय मस्ती आली हवी.
सरळा बोल सरळा, सरपंच आहे गावचा. हा
पण सरपंच आधी आपला जोडीदार आहे.
हे असलं चिल्लर फिल्लरला ना आपण आता किंमत देत नसतो, आता सरपंच आहे आपण.
चिल्लर?
हा चिल्लरला आपण किंमत देत नाही. आता गावचा आपण जगजाळे सरपंच नवीन. आणि कोण रे तुम्ही थातूर मातूर? चल,
तुम्हाला माहित आहे ना सरपंच कोणी केलाय?
कोणी केलाय सरपंच?
आमच्या नाम्यानं.
कुठला नाम्या फिम्याने सरपंच स्वतः जेव्हा सरपंच झाला या, कळलं का? आणि नाम्यानं केला आणि ह्यानं केला या, तुम्हाला सांगायला लागलाच वैर. सरपंच आयला का जरा व्यवस्थित जरा बोलत जा, कळलं का? पहिलं सारखं राहील ना आता. जगजाळे आता या गावचा सरपंच झालाय. तुझं काय रे सरपंच?
थांबा आता नाम्याला सांग.
हा आला का कुठं निघालाय का तू? नाम्याला सांगतो नाम्याला सांगतो करत लागा एवढ्या एवढ्याशा गोष्टी लगेच नाम्याला सांगते ती लागा. अरे आपल्यातलं आपल्यात आपलं उगा उगा चेष्टा केली रे मी तुझी.
मग तुम्ही काय म्हणताय चिल्लर?
अरे चल चला, कुणाला सांगा त्याला सांग. सरपंच आहे मी, त्या नाम्याला सांग नाही तर फिम्याला सांग. सरपंच आहे मी, काय का? सरपंच कुणाच्या बारा भेट नाही. जगजाळे म्हणते मला.
बर बर.
बरोबर ना जा सांग कुणाला सांगायचं त्याला. सरपंच आता निघाला इथं फिरून जाऊन.
सोने की सायकल चांदी की सीट, आओ चल डार्लिंग चले डबल सीट, चले डबल सीट, चले डबल सीट.
ए ए ए सुक्या, ए गाबड्या, काय सायकल काय सीट रे? हा आणि काय भानगड आहे? एवढा का खुश दिसायला लागलायस?
अरे भानगड कुठली, माणसं नेहमी खुश राहावं, नेहमी प्रसन्न राहावं.
राहावं राहावं.
हा आता 4 महिने झालं आपली सत्ता आल्या, आता 5 वर्ष आपलंच राज्य.
मग काय लागा आपल्या नाम्यानं त्या दगडांसारख्या माणसाची अशी जिरवली गावात त्याला तोंड दाखवायचं जागा राहील नाही लागा.
हा मग काय, नाम्यामुळे सगळं आहे रे.
मग काय नाम्या आपला जेंट्स बॉन्ड आहे, जेंट्स बॉन्ड, जेंट्स बॉन्ड.
काय ए माकडा, जेम्स बॉन्ड आहे we? James bond म्हणते ती, जेम्स बॉन्ड. हा कळलं का?
असू दे
म्हणून लागा शाळा जरा शिकत जावा रे हायला. आणि हा नामे जिजाचं वाकडं त्याची वड्याला लाकडं, हा आणि दगडे जिरवायला नाम्याच पाहिजे.
लगा त्या दगडांसारख्या माणसानं सगळं गाव नाचवलं लागा.
अरे पण ती पण खरं आहे, पण नाम्यामुळंच आपण त्या सरपंच भुसनाळ्याला मतं दिली ना, आहे का नाही?
ए ए ए सुक्या, त्या सरपंचाचं नाव माझ्याजवळ काढायचं नाही काय तुला आत्ता सांगतोय.
का काय झालं?
त्याला सरपंच कोणी केला?
आपणच केला की.
आपण केला, आपल्या नाम्याने केला.
मग हा मग तीच की रे नाम्यानंच.
त्याची जरा सुद्धा किंमत ठेवली नाही त्यानं.
का?
मलाच म्हणतोय माझी मी माझ्या जीवावर सरपंच झाली, कोण नाम्या फिम्याला मी ओळखत नाही. त्याला म्हटलं सरपंच झालाय म्हणून म्हणलं आपण त्याला शुभेच्छा द्यायला जाऊया. लागा काडीची किंमत दिली नाही. मला म्हणलं ए असल्या चिल्लर माणसासंग मी बोलत नाही. लागा चिल्लर आहे मी लागा सुक्या.
आईचं असलं सगळं तुला बोलला?
लागा असलं डोकं फिरलंय ना माझं. नाम्याला गाबडं जाऊन बसले गावाला, कधी येते कोणाच ठेवती.
आईला त्याला एवढी मस्ती आल्या काय रे? आणि बोलला ते बोलला, नाम्याला पण असं बोलला बी तो.
नाम्या फिम्या म्हणला.
थांब, तिची आता जिरवलीच पाहिजे. नाम्या पण गावाकडे गेलाय. एक काम कर, उद्या येणार आहे तो, आपण त्याच्याकडे उद्या जाऊया आणि ह्याच्यावर काढूया जरा काहीतरी मार्ग.
काढ्या न हो काढलाच पाहिजे लागा.
काढलाच पाहिजे. बरं मी जातो. हा मला जायचं आहे जरा, ते गुरुजीची सायकल जरा दुरुस्ती करायची आहे, जरा ऑइलिंग करायचं रे.
चालतंय, मला पण जायचंय, जाऊ का? चल करा करा काम चालतंय.
हा जाऊ का? हा
ओ तात्या काय?
आयला चला बसून तर बघूया. आईचं अरे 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 काय जाचायला लागले. ऑइलिंग केलं पाहिजे. चला दुकान गाठलं पाहिजे. सुक्या वाट बघत बसले सगळी. चला.
आत्तापुरती एवढीच पेंडी बास. ही शेवंती का नाही लय खाऊन खाऊन माजल्या. एक लिटरभर दूध जरा जास्त दिलंस तर काय बिघडतंय काय? नुसतीच खात्या. गे आता. तो नाम्या बी कुठं जाऊन बसलाय कुणास ठाऊक. तू तशी तो तसा. आणि आज जरा खाऊन का नाही एक लिटरभर दूध जास्त दे, तेवढं चार पैसे मिळतील मला. नुसतीच खाऊन खाऊन माजल्या धुली कुठली. आता कुठे गेला आवाज तुझा? जाऊ दे, मला बी लागल्या भूक, मी बी जाऊन जेवती. गिळ आणि जरा विचार कर, संध्याकाळी दूध देतीस काय बघ एक लिटर जास्त. आई आई ग, आज लयच दमले बाई. I ढोरांना थांबा बाईच.
कुठं चाललाय?
ए गंगे, काय झालं सकाळ सकाळ तुला बोंबलाला?
ए, हातात काय बघितलं काय? लय मिजाज करायची नाही, गंगी म्हणतात मला. यो तोंडाचा नक्षा आहे की नाही असा बदलून टाकीन.
ए गंगे, तुझी मी मस्करी केली ग.
ए, माझी मस्करी नाही करायची.
त्या झुल्याने पण डोकं खाल्लं आणि तू पण खायला लागलीस.
झुलानं का डोकं खाल्लंय?
त्याच्या पण नळाला 4 महिने झालं पाणी नाही.
मग ते काम कुणी करायचं असतंय? तुम्हीच नवा
मी नाही करणार.
का?
हा हा,
पंच म्हणून वार्डात निवडून दिलंय तेव्हा काम तुम्हीच करायची.
अगदी जरा खुरप जरा खाली घे. माझ्या चेहऱ्याचा सगळा नकाशा बनवत्यास का? हा, खाली घे. मला काय सांगायचं नाही, मी काय करणार नाही.
ढेर पोट्या, जास्त बोलायचं नाही. माझ्या दाखल्याचं काम करायचं म्हणजे करायचं.
त्या नाम्याचं ऐकलं आणि जगजाळा सरपंचाला निवडून आणलं आणि माझी पार्टी पाडलीस आणि मला सांगतेस वे.
नाम्याचं नाव घ्यायचं नाही. होणारा नवरा आहे तो माझा, आणि तो गावाच्या भल्याचाच विचार करतोय, समजलं? तेव्हा माझ्या दाखल्याचं काम 4 दिवस झालं मी हेलपाटी मारा लागले, अजून झालेलं नाही. तेव्हा काम करून द्यायचं, लय बोलायचं नाही.
नाही नाही, आता मला काय सांगू नकस.
ए, हातात काय बघितलं काय?
आणि मी काय ऐकणार नाही, करणार पण नाही.
नाही ढेर पोट्या, तुला ये दाखवतीस परत. माझं काम तुम्हीच करायचं.
नाही नाही, मी काय करणार नाही.
नाम्या बी कुठे जाऊन बसलाय कुणास ठाऊक. माझ्या दाखल्याचं काम झालं, 4 दिवस मी हेलपाटे मारा लागली, अजून काम झालेलं नाहीये. येऊ दे नाम्या पण, ह्याला पण बघतीच.
हायला सगळ्या गावाच्या गटारी साफ केले ते आणि आमच्याच दारातली गटार साफ ठेवल्या. या ये, अगं पाणी कशाला वत्यास? आधीच ही गटार तुंबल्या आणि कशाला वता लागल्यास? ते सरपंचांना आणि ती गटार साफ केलेली नाही आपल्याच दारातली. काय या बारक्या जीवाला केवढं काम लावत्यात.
आईला सरपंच झाल्यापासून पण लय भारी वाटते लागा. लय दिवसाची इच्छा होती सरपंच व्हायची, पण आता सरपंच झालो लय भारी. म्हणजे असं गावात वाटतंय रुबाब आपलाच आहे. काय तुम्हाला सांगायचं, सत्कार होते ते टावेल, टोपी, नारळ, शाल. तिच्या आईला पण सत्कार केला, पण हिच्या आईला ह्यात पाणी कुठं आहे? तेव्हा पाणी असतं म्हणजे 2 टायमाचं कालवण बिलवण मटणं चांगले झाले असती, पण आता असू दे. टावेला तर एवढा ढीग लागला या, घरात एवढं साठले ते वाटते दुकानात टाकावं गावात. पण असू दे, त्या नाम्यामुळे सरपंच आलो, बरं वाटलं त्याला. रुबाब असं पडायला लागलं ना गावात फिरताना, सगळे लोक माझ्याकडे बघते ती. अरे वा रे वा नामा, तुझं लय लागा उपकार झाले माझ्यावर.
आलंय बिनकामाचा सरपंच. अय सरपंच, अय सरपंच, अहो तुम्हाला ऐकू येत नाही का?
काय रे बरमुड्या, कुणा रे तू? हा, आणि तुला काय वळण बिळाण लावलं की नाही बापानं? लगा अय सरपंच अय सरपंच, काय तुझी बोलण्याची पद्धत रे? हा, अहो सरपंच म्हणावं. हा, काय पण बोलतोय.
ए सरपंच, लई बोलायचं नाही, आम्ही मत दिले ती, आम्ही असंच बोलणार.
अरे मतदान तुझ्या बाण केलं या तू नव्ह, कळलं का?
कुणीतरी मत दिल्याचंच नव्ह का? आता ज्या वेळेला मी मोठा होईन त्यावेळेला मी पण तुम्हाला मत देईन का?
अरे मोठा होशील तेव्हा होशील, तेव्हा दे की मतदान मला. आता का बोंबलाय लागला सगळा गावभर? तुझं काय काम आहे बोल.
अहो सरपंच, ही गटार बघा की, माणसं घसरून पडते ती, मच्छर व्हायला लागले ती, गटार तुंबल्या, कचरा केवढा झालाय बघा त्यात. सगळ्या गावच्या गटारी स्वच्छ केल्या आणि आमच्या दारातलीच गटार ठेवल्या वे. उद्या माणसं पाठवून द्या गटार साफ करायला.
आहे ना, मी या गावचा सरपंच आहे का कोतवाला आहे मलाच काय कळना. या गावाला जर सरळ करायचं असलं ना तर नाम्याच पाहिजे. ए बरमुड्या, तुझं उद्या सकाळी ही गटर स्वच्छ करून देतो, कळलं का? आणि लई टिमटिम करू नकोस.
बिनकामाचा सरपंच. ते नाम्या दादाकडेच जातो, फुकटचा सरपंच निवडून दिलाय, नाहीतर त्यालाच गटार साफ करायला.
ए सुक्या, पंचर काढ,
काम चालू आहे.
पंचर काढून दे.
ए इथं दिसतंय ना काम चालू आहे ती.
काम नंतर कर, पहिला मला पंचर काढून दे.
हा
आभी करू नको, काढून दे पंचर.
काम चालू आहे.
ए तुला सांगितलं कळते का एकदा?
दोनदा सांगतीस मग?
हा सांगते, पंचर काढून दे, पंचर काढून दे.
सांग की मग. थांबायला लागेल.
थांबत नाही.
जाताय मग?
काढून दे म्हणलं की द्यायचं.
जाताय मग? जाताय?
जात नाही मी, काढून दे.
ये लागेल, थांब जरा.
ए, तुला सांगायला कळतंय काय? मी तुझं पंचर दुकानच बंद पाडीन.
काय बंद पडेल?
हा. हा.
पड बघू.
पाड बघू, पंचर काढून दे पहिला.
तर किर्लोस्करचं इंजिनच आहे नुसतं बडा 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 नुसतं करत.
ए ए, तुला मी कोण आहे माहितीये ना?
नाही माहिती.
नाही माहिती. पंचर काढून दे पहिला.
थांब जरा.
थांबत नाही मी, मला वेळ नाही.
याला काय असली जेते ते आईला सकाळच्या पारी.
लवकर काढून दे. तूच लावलंय सकाळ सकाळी बडबड बडबड बडबड. तुझ्या नादाला लागायला कुणाला वेळ आहे इथं?
तुझ्या तर नादाला कोणाला लागायला येणार
वेळ आहे.
आणि इकडे बिनी बागतच आहे.
ए, जीभ लय वळवळू नकोस तुझी, लय बोलू नकोस. खाली बघून पंचर काढ.
ए बाबा, महाराणीला बसायला जागा दे खुर्चीवर. अरे
लवकर लवकर काढ. नुसतं बोलण्यातच आहे. खाली बघून हवा घाल, नाही जाईल सगळी तोंडात. रागानं बघू नकोस.
ये झाल्या सायकल.
सोड.
ए पैसे.
ते माझ्या पप्पाकडं घ्यायचं.
ए पैसे दे.
ए, सायकल सोड.
ए पैसे दे पहिलं.
सायकल सोड.
ए पोरे, पैसे दे की.
माझ्या पप्पाकडं घ्यायचं.
हा तर पोरगे का काय त्याला का सकाळच्या पारी असलीच भेटते ती. आईला.
अरे आप्पा इकडे या. अरे तो नाम्या कुठं गेलाय? सगळ्या गावाचं वाटोळ झालंय. काय?
तिचीच वाट मी बघतो या. तो आल्याशिवाय काय गाव सरळ होणार आहे का? काय आता कवा येतोय कोणास ठाऊक.
अभिमानानं नाम्या कुठं आहे?
मी बी तेच म्हणतोय ना, आम्ही कुठे गेलाय कोणा ठाऊक, कुठं गावतोय कोणा ठाऊक.
आवड काय की मग? कॉलेज आलीस की नाही? नाम्या आता कुठे गेलाय?
नाम्या कुठे गेलाय? गाव लागलंय बोंबलायला.
अरे ते नाम्या कुठं आहे?
तर मंडळी, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नाम्या हाय तरी कोण, तर तुम्हाला दुसरा भाग बघावा लागतोय बरं का. अहो त्यातच खरी मजा आहे. हा तर बघत राहा मुक्काम पोस्ट adchanvadi.